पोहाळे तर्फ बोरगाव येथील भाजप प्रणित सम्राट तरुण मंडळातर्फे गणपती बाप्पा महाप्रसाद सेवा उत्साहात संपन्न. गणेश उत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे पोहाळे तर्फ बोरगाव येथील भाजप प्रणित सम्राट तरुण मंडळातर्फे काल गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी सायंकाळी गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोहाळे तर्फ बोरगावसह पंचक्रोशीतील सुमारे दीड हजार भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादाचं नेटकं नियोजन सम्राट तरुण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, सदस्यांनी आणि गावातील ग्रामस्थांनी केलं. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी पुरुष आणि महिला तसेच बालवर्गाने उत्स्फूर्तपणे हजेरी लावली. तसेच सम्राट तरुण मंडळाच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. महाप्रसादासाठी दिवसभर जय्यत तयारी करण्यात आली. भाजीपाला आणि अन्नधान्य निवडण्यासाठी गावातील महिलांनी सहकार्य केलं. महाप्रसादापूर्वी आयोजित सत्यनारायण पूजा सम्राट तरुण मंडळाचे अध्यक्ष भिकाजी गुरव आणि श्वेता गुरव या दाम्पत्याच्या हस्ते करण्यात आली.